Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, एखादं मराठी भाषेमधलं वाक्य आपल्याला इंग्रजी भाषेमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं बघा. कालच एक CTETची परीक्षा झाली, त्यामध्ये माझा एक मित्र म्हणला, सर मोठमोठाले इंग्रजी वाक्य असतात तसे पॅरेग्राफ, आणि ते पॅरेग्राफ वाचत असताना नजर फिरवली तरी सुद्धा त्याचा आपल्याला अर्थ कळायला पाहिजे. अशी आपली इंग्लिश परफेक्ट असेल तर आपण त्याचं उत्तर लिहू शकतो. मग त्यासाठी सुरुवात कुठून करावं सर? सुरुवात आपल्याला अशी करायची मित्रांनो की अगोदर how to translate any sentence in English, म्हणजे मराठी भाषेतलं वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं हे अगोदर आलं पाहिजे. म्हणजे कसं आहे, एखादं वाक्य आपण बघितलं इंग्रजीतलं की ताबडतोब आपल्या मनामध्ये त्याचा विचार आला पाहिजे, हे वाक्य असं, याचा अर्थ असा होतो. मग मित्रांनो त्यासाठी आपल्याला सुरुवात कुठून करायची तर इथून करायची की भाषांतर कसं करायचं. भाषांतर करण्याचा सर्वात सोपा मार्ग सांगतो तुम्हाला मित्रांनो. तुम्हाला एक माहित असेल ना, मराठी भाषेमध्ये पहा असतं, इकडे बघा, लक्षात ठेवा, सुरुवात सांगतो आधी. कर्ता, लक्षात ठेवा, कर्म आणि क्रियापद, हे तुम्हाला माहित आहे ना. परंतु याच पहा, हे पहा, कर्ता, कर्म, क्रियापद, एवढं समजलं तुम्हाला? Yes, do you understand? Yes, no? Comment करत जा, सर मला हे समजलं आहे म्हणून. पहा आता कर्ता म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, कर्म माहित आहे आणि क्रिया माहिती आहे. मग पहा, हे आहे सब्जेक्ट, पहा सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि व्हर्ब, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला इंग्रजी भाषेमध्ये असं असतंय, त्याला आपण म्हणतो पहा कर्ता, कर्म. परंतु त्याची इंग्रजी भाषेमधली रचना पहा सांगतो मित्रांनो. सुरुवातीला घ्या सब्जेक्ट, नंतर घ्या व्हर्ब किंवा हेल्पिंग वर्ब असते नंतर, आणि घ्या नंतर ऑब्जेक्ट. ह्या तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमचं कोणतंही इंग्रजीमधलं वाक्य चुकणार नाही. मग सर आता इथं subject, who is subject in this sentence? कोण आहे सब्जेक्ट म्हणजे कर्ता कोण आहे इथं? म्हणजे जो काम करतो त्याला आपण कर्ता म्हणतो, बरोबर आहे. आता मी लिहित आहे म्हणजे इथं कोण कर्ता झालं? मी काम करलो ना मित्रांनो. जेव्हा एखादा व्यक्ती काम करतो त्याला आपण कर्ता म्हणतो. आणि व्हर्ब हे पहा, क्रियापद कोणतं येईल नंतर सांगतो पहा. आता पहा इथं या वाक्यामध्ये सब्जेक्ट कोण झाला मित्रांनो? Bhima. Bhima is my brother. Bhima, BHIMA, एवढं समजलं तुम्हाला? मग सर आता सब्जेक्ट झाला, आपल्याला व्हर्ब घ्यायचा आहे. व्हर्ब कोणता आहे? हे आहे व्हर्ब. पहा कोण आहे व्हर्ब? हे पहा सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि व्हर्ब.
लक्षात ठेवा. मग आता इथं खाण्याला काय म्हणतो? ईट म्हणतो आपण. ईट म्हणजे खाणे, पण खातो तर त्यात ना म्हणजे it's, S लावा त्याला. Bhima eats, EATS, Bhima eats काय खातो? काय खातो? मग हे कर्म कोणता आहे इथं? आंबा. कसे आंबा म्हणजे काय? मँगो, MANGO. झालं वाक्य तयार. मित्रांनो, ही ट्रिक लक्षात ठेवा, subject plus verb plus object. किती वाक्य मोठं द्या ना, काही फरक पडत नाही मित्रांनो. हे आपल्याला या ठिकाणी साध्या वाक्यामध्ये असते. प्रश्नार्थी वाक्यामध्ये डब्ल्यू एच माझं WH question कसे तयार करायचे, तर त्याचे माझा व्हिडिओ वेगळा आहे, ते तुम्ही बघू शकता. किंवा एखाद्याला प्रश्न कसा विचारायचा ते पण तुम्ही बघू शकता. आता बघा मित्रांनो, हे तुम्हाला समजलं असेल. आता आपण काय सांगितलं? ठीक आहे, ठीक आहे. आता मी दररोज व्यायाम शाळेत जातो. आता तुम्हाला माहित असलं पाहिजे व्यायामशाळा काय ते. पहा, मी दररोज व्यायामशाळेत जातो. वाक्य आपण लिहून घेऊ अगोदर. मी दररोज व्यायामशाळेत जातो. व्यायाम शाळेत जातो. पहा मित्रांनो, आता या वाक्यामध्ये तुम्ही अगोदर समजून घ्या, सब्जेक्ट कोणता आहे, ऑब्जेक्ट कोणता आहे आणि व्हर्ब कोणता आहे. पहा, सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि शेवटी येते व्हर्ब. लक्षात ठेवा, एवढंच लक्षात ठेवायचं. मग sir, daily exercise can boost your physical and mental health. Daily exercise म्हणजे काय बोललो सांगा? दररोज व्यायाम केल्यामुळे तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. अभ्यास करण्याच्या अगोदर तुम्ही व्यायाम करा. मी सांगतो, मी काय म्हणतो तुम्हाला सर, अगोदर व्यायाम करा, नंतर अभ्यास करा. अभ्यासापेक्षा हेल्थ is wealth. शरीर संपत्ती हीच आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. आपलं शरीर चांगलं असेल तर आपलं अभ्यास चांगला होईल ना. आता मग सर, सब्जेक्ट कोण आहे या ठिकाणी सांगा, कोण आहे? आय. हे आहे ना सब्जेक्ट. मग इथं काय लिहिणार आपण? मी म्हणजे आय. आता शाळेत जातो, कुठे जातो? गो टू म्हणजे जातो. गो टू म्हणजे काय? गो म्हणजे जाणे आणि गो टू म्हणजे कुठेतरी चालला ना तो. एखाद्या ठिकाणी जात असेल त्याला आपण गो टू म्हणतो. कुठं? I go to, कुठे जातो तो सांग, कुठे जातो बाळा तू? इकडे पहा, GYM, याला आपण काय म्हणतो? गॅम. जिथं आपण दररोज व्यायाम करतो ना, ती एक शाळा आहे, त्याला आपण इंग्रजीमध्ये असं GYM असं म्हणत असतो. कधी जातो बरा? व्यायाम झाले, पण कधी? दररोज. म्हणजे काय, दररोजला काय म्हणतो आपण? Every day. EVERY, every day. पहा, झालं वाक्य तयार. I go to gym every day. लक्षात आलं? आता तिसरं वाक्य सांग मला एखादं, सांग बरं. मुले मैदानावर खेळत आहेत. Very good. पहा, मुले मैदानावर मैदानावर खेळत आहेत, खेळत आहेत. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आपल्याकडे शब्दसाठा असा पाहिजे की प्रत्येक शब्दाचा आपल्याला अर्थ समजला पाहिजे. दररोजचे वाक्य आहेत ना, दररोजच्या वाक्यामध्ये आपले सोपे सोपे शब्द असतात, ते पाठ करा. होत नसतील पाठ, एक मोठं रजिस्टर करा, त्यावरती काय करा, नवीन नवीन रोजचे 10 शब्द नाही, रोजचे 10 10, अहो, रोजचे 10 म्हणजे ते सर महिन्यामध्ये 300 आणि वर्षाला 12 3 36 किती आले ते. अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो प्रॅक्टिस करायची आहे. शब्दसाठा नसेल तर आपण या ठिकाणी कोणतंही वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकत नाही. आता मुले मैदानावर खेळत आहेत, कोण खेळत आहे? मुले. मग इथं कोण म्हणे केव्हा ते सब्जेक्ट भेटते आपल्याला. कोण खेळत आहे? मुले. आता पहा, कोण खात होतं आंबा? भीमा, म्हणजे सब्जेक्ट झाला तो. म्हणजे कोण खेळत आहे मुलांनो? The children. इथं मुलीला काय आपण इथं बघा, हे सब्जेक्ट झाला the children, the children. आता पहा, आता आहेत साठी काय, एक आहे का अनेक आहे सांगा. एक असेल तर काय ते कमेंट सांगा, is right. अनेक असेल तर आर, आणि मी सुद्धा असेल तर एम. पहा, I am eating, मी खात आहे. I am writing, मी लिहित आहे. I am playing, मी खेळत आहे. I am jumping, मी उड्या मारत आहे. I am swimming in the river, मी नदीमध्ये पोहत आहे. अशा प्रकारे मित्रांनो सोपे सोपे वाक्य घ्या. माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो मी, मित्रांनो I am वरचे वाक्य करा बरं. तो म्हणतो I am reading, I am playing, I am eating, I am cooking, I am jumping, I am climb a tree, I am swimming. म्हणजे इतक्या सोपे वाक्यात विद्यार्थी मित्रांनो, without practice nothing is possible in this world. जोपर्यंत आपण व्यायाम म्हणजे सराव करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणतीही गोष्ट लवकर अचीव्ह होत नाही. पहा मग इथं काय आलं, the children आहे साठी काय येईल? आर. Very good. काय येईल? The children, children's काय करते मुलांनो? Are playing. काय करते? खेळत म्हणजे काय? आता प्लेला म्हणतो आपण मित्रांनो, प्ले म्हणजे खेळणे. परंतु जेव्हा या ठिकाणी त ता ती ते आहे ना, जेव्हा त्याला असं आलं, त लागलं किंवा ता खेळतात खेळती असं आलं ना, तर त ता तीची भाषा तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितली आहे. म्हणजे या ठिकाणी व्हर्बचा चौथा म्हणजे याचा चौथा भाग म्हणजे खेळत म्हणजे काय लिहिलं, the children are playing, P L A Y I N G, इथं I N G लागते लक्षात ठेवा. The children are playing, कुठे खेळत आहेत? ऑन the ground किंवा on the field, on the field.
पहा, मुले कुठे खेळतात मुलांनो? मैदानावर. आलं लक्षात? काय अडचण असेल, एखादा कर्ता, कर्म, क्रियापद यामधले तुम्हाला समजत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये करा. आणि अशी वाक्य तुम्ही काय करा, मनानं वाक्य लिहा आणि मला सांगा, सर माझं कुठे चुकायलं, मी 100% तुमच्यासाठी इथं तयार आहे. आता पुढचं वाक्य सांग मला एखादं, सांग बरं. आई स्वयंपाक घरात आहे. एक माणूस आला, अरे बाबा where is your mother? आता काय सांगू त्याला, त्याला इंग्रजी बोलायचं होतं ना, मग तो काय बोलणार सांगा बरं, कमेंट करा. पहा, आई काय, आई सांग बरं, आई स्वयंपाकघरात आहे बरोबर, आई स्वयंपाकघरात आहे. कुठे आहे बाळा? स्वयंपाक घरात आहे. बाहेरून एक माणूस आला, म्हणतो, बाळा तुझी आई कुठे आहे? ते सांगते आई स्वयंपाक घरात आहे. आता आईसाठी काय म्हणतो आपण? मदर म्हणतो. एखादा म्हणून मॉम म्हणते, mom mom please give me water, mom mom I have hungry hungry hungry, मला भूक लागली आहे, I am hungry, आहे का नाही? तर मदरसाठी लिहिलं आपण मॉम लिहूया, सोपा शब्द मॉम. नंतर मॉम काय बा सांग ना. आता इथं आहे आहे का आर आहे? एक असेल तर आपण काय होतो? Mom is, very good. आता सांगितलं तुम्हाला मी मॉम is. कुठे आहे मॉम? मॉम is स्वयंपाकघरात, म्हणजे काय त्याला मॉम is in the काय बा सांग? Kitchen. Mom is in the kitchen. पहा किती सोपं आहे मुलांना. प्रॅक्टिस करा. Without practice nothing is possible in this world. या जगामध्ये सराव केल्याशिवाय मित्रांनो काही शक्य नाही. आता पुढचं एक वाक्य घेऊया. सांगा बरं तुम्ही मना काय वाक्य सांगा, तुम्ही एखादं वाक्य सांगा, मी तुम्हाला सांगू. मला इंग्रजी वाचण्याचा छंद लागला आहे. Very good. मला एक विद्यार्थी म्हणते सर मला इंग्रजी वाचण्याचा छंद लागला आहे, छंद लागला आहे. पहा मित्रांनो, मी असे वाक्य तयार सांगतो ना, तर माझ्याकडे 8-9 वर्षाचे विद्यार्थी, मी काय सांगितलं बाळा तुम्ही काय करा, तुम्ही 100-200 वाक्य लिहा, खाली काय करा पालकाची सही घेऊन या. मग म्हणते अरे पाव तू दुसरीलाच बाळा, तू एवढी इंग्रजी वाक्यच काय लिहायली, कसं बोलायली इंग्रजी? ती म्हणली सर आमचे ENGLISH GURU Alane sir. हा पालक एकदम छान म्हणले. म्हणजे पालकांच्या प्रतिक्रिया आपल्या विद्यार्थ्यांसाठी फार महत्वाच्या आहेत. म्हणजे त्या मुलाला पण वाटतं ना, अरे आईनं असं लिहिलं म्हणजे तुमच्या गुरुजीविषयी चांगलं लिहिलं, मग मुलाला अरे आपण अजून वाक्य केले पाहिजे, अजून शिकलं पाहिजे. पहा मित्रांनो, motivation is the most important. पहा तुम्हाला जेव्हा एखादी प्रेरणा भेटते ना, त्या प्रेरणेमधून आपण शिकायचं असते. बी पॉझिटिव्ह, नेहमी सकारात्मक विचार केला पाहिजे. एखादा मुलगा म्हणतो, सर मला येत नाही हो. अरे बाबा, येत आहे, तू प्रयत्न कर ना. तुला काय वाटतं मला येत नाही? अरे तुला येत आहे, तू करत नाहीत प्रयत्न. जोपर्यंत आपण एखाद्या मुलाला पहा, लहान काय करायला पाहिजे आपण माहिती का? एक मी व्हिडिओ पाहिला दिवशी, एक माणूस काय करतंय, लेकरू आहे हो छोटंसं, म्हणजे 4-5 वर्ष, त्याला काय करते ते स्विमिंग पूल फेकून देत असं आणि जवळच उभा राहते ना. माझे खाली एक माणूस आहे, पाण्यामध्ये एक माणूस असतंय आणि ते वरचा माणूस स्वतःच्या लेकराचं पाण्यात फेकून देतो. ते काय करेल लेकरू? हात हलवेल ना. अरे जोपर्यंत त्याला संकटामध्ये तुम्ही टाकणार नाही तोपर्यंत त्याला संकटावर मात कशी करायची हे शिकणार नाही. म्हणून पालकांना सांगतो, आपल्या मुलांना पण असं शिकवा, ते या ठिकाणी ते काहीतरी प्रयत्न करेल. देरे आहेत, आपण त्याला आयतं खाऊ घातलं नुसतं नाही, नाही काही फायदा नाही, ते काय हातपाय सुद्धा आली ती. म्हणून असा एक प्रयोग पहा, करून पहा. एखादं काम आहे, दुकानावर जायचं, मार्केटला जायचं, सायकलवर नाही, नाही, नको म्हणते, त्याला काम सांगा, नुसतं आयदी करू नका. म्हणजे काय होईल, तो या व्यवहार ज्ञान शिकून जाईल. पहा आता मला इंग्रजी वाचण्याचा छंद लागला आहे म्हणजे काय येईल? आता मला म्हणजे काय? आय, बरोबर आहे. मी म्हणजे मी किंवा मला म्हणजे आय येईल ना. आता काय, आयसाठी I have आहे, I have, I am नाही बरोबर, मी एखादी गोष्ट करत असले होते, पण I have काय लागला बघा, इंग्रजी वाचण्याचा छंद लागला. काय येईल तर developed, DEVELOPED, developed. काय? I have developed English नाही, अ हॉबी, छंद आहे नाही. छंद लागणे म्हणजे काय? डेव्हलप कसं सांगता बरोबर ना? Developed a hobby, a hobby, HOBB, hobby म्हणजे छंद. कोणता छंद आहे? I have developed a hobby. कशाचा बाळा? Of reading English, of developed of reading English, READING, English. बघा मित्रांनो, एवढे सोपे सोपे वाक्य आहेत. हे असे वाक्य तुम्हाला कमेंटमध्ये करायचे आहेत. कमेंट करून मला सांगायचे, सर हे माझं बरोबर आहे का? नक्की कमेंट करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, sharing is caring. विद्यार्थी, आपला व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.